सध्या उन्हाचा पारा खूप वाढत आहे आणि या उन्हामध्ये उष्माघात म्हणजेच हीट स्ट्रोक झाला तर काय प्रथम उपचार करावे आणि त्याचं प्रिव्हेन्शन म्हणजेच प्रतिबंध कसा करावा याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर हीट स्ट्रोक नेमका कोणाला जास्त प्रमाणात होऊ शकतो? 5 वर्षाखालील लहान मुलं, वयोवृद्ध, कंपनीमध्ये काम करणारे तरुण, बॉयलर कंपनीमध्ये काम करणारे जे लोक असतील त्यांच्यामध्ये, उन्हामध्ये काम करणारे कामगार, शेतकरी वर्ग, लिव्हरचा आजार असणारे लोक, किडनीशी रिलेटेड आजार असणारे लोक, उच्च रक्तदाब, डायबिटीज असणारे लोक, हे हाय रिस्क लोक यांना जास्त धोका असतो उष्माघाताचा. आता आपण बघूया उष्माघाताची लक्षणं काय आहे, कशावरून आपण ठरवू शकतो की या व्यक्तीला उष्माघात झालाय. पहिलं, हाय ग्रेड फिवर. ताप इतका उच्च दर्जाचा असतो, 102, 3, 4 डिग्रीचा ताप असतो. अंगाला जर हात लावला तर आपल्याला अक्षरशः चटके जाणवत असतात. त्यानंतर त्या व्यक्तीला घाम येत नाही, डोकं दुखतं त्या व्यक्तीचं, चक्कर येतात त्याला, तोंड कोरडं पडतं, हृदयाची धडधड वाढते, घबराट होते, बेचैनी होते. काही जणांमध्ये हायपोग्लायसेमिया म्हणजेच साखरेचं प्रमाण कमी होत असतं आणि तो व्यक्ती बेशुद्ध अवस्थेत जाऊ शकतो. तो जर व्यक्ती त्याची शुगर कमी झाली, बेशुद्ध अवस्थेत गेला असेल तर त्याला इमिजिएट हॉस्पिटलायझेशन करा. आता आपण बघूयात की काय प्रथम उपचार करावे हीट स्ट्रोक आल्यानंतर. तर सगळ्यात पहिलं, त्या व्यक्तीला तुम्ही थंड जागी, थंड ठिकाणी घेऊन जा. त्यानंतर त्याचे कपडे सैल करा आणि त्याच्या काखेमध्ये, दोन्ही काखेमध्ये आईस पॅक ठेवा, त्याच्या छातीवर आईस पॅक ठेवा आणि त्याचं टेम्परेचर लवकरात लवकर कमी करण्याचा प्रयत्न करा. तो जर शुद्धीमध्ये असेल तर त्याला लगेच इलेक्ट्रॉल किंवा ORS ची पावडर त्याला पिण्यासाठी द्या. पुढे तो जर शुद्धीत आला नाही तर त्याला इमिजिएट तुम्ही हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करा. हे प्रथम उपचार आपण केले पाहिजे हीट स्ट्रोक आणि उष्माघातापासून वाचण्यासाठी. आता काय प्रिव्हेंटिव्ह मेजर्स म्हणजेच काय प्रतिबंध आपण घेतले पाहिजे? तर सकाळी 11च्या आत आपले काम असतील ते उरका आणि संध्याकाळी 5 नंतर शेतकरी वर्ग असेल, कामगार वर्ग असेल त्यांनी सकाळी 11च्या आत आणि संध्याकाळी 5 नंतर काम करा.
त्यानंतर शक्यतो उन्हात जाणं टाळा आणि जर इमर्जन्सीमध्ये आपल्याला जायचंच असेल तर आपल्या डोक्याला टोपी घाला, लेडीजनी स्कार्फ बांधा, हेल्मेट असेल तर हेल्मेट वापरा, छत्री तुम्ही उन्हामध्ये जात असाल तर छत्री वापरत असाल तर छत्री वापरा. आपले पूर्ण हात असतील, पाय असतील, चेहरा पूर्ण कव्हर ठेवा उन्हामध्ये. इमर्जन्सी जायचंच असेल शक्यतो जाणं टाळाच आणि भरपूर प्रमाणात पाणी प्या, हेल्दी जेवण करा, फ्लुइड्स घ्या. त्याच्यानंतर आपल्या सोबत ORS pocket आपल्या खिशामध्ये ठेवा. आपल्याला थोडं अस्वस्थ वाटायला लागलं, चक्कर वगैरे यायला लागलं तर ते ORSचं पाणी तुम्ही सेवन करा. तर हे प्रिव्हेंटिव्ह मेजर आपण उष्माघातापासून वाचण्यासाठी करू शकतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आणखी तुम्ही माझं YouTube channel Dr Abhi's क्लिनिकला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.